तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय आता मांडव्याला. मांडवा म्हणजे अलिबागला पोहोचलोय मित्रांनो. आणि आपली सर डायरेक्ट बोटच आली आहे. आता खूप सुंदर असा आपला सनराईज बघायला भेटतोय. हे बघा, इथे सीगल उडतात आहेत. 1 तास ते सव्वा तास लागणार आता जाण्यासाठी. बघूया, आता इंजिनवरच जातोय आपण. मोठे कंटेनर शिप, बल्क कॅरियर, कोणतेही मोठे कार्गो शिप असतील तर ह्या चॅनलमधून जातात. आता मुंबईच्या आपण चॅनलमध्ये पोहोचलोय आहे. आता हे बघा, हे ऑइल रिग जवळ येऊन पोहोचलोय. थोडे थोडे बघा डोंगर दिसत आहेत, हे उरणचे डोंगर आहेत. हा बघा, सूर्य आता ढगांच्या पाठी गेलाय, त्याच्यामुळे आपल्याला ऑइल रिगचा खूप सुंदर असा व्ह्यू येतोय आहे. आपल्याला इथे बघायला भेटते अजंता आणि मालदारची क्रॉसिंग. हे बघा, चला, यांची क्रॉसिंग झाली आता. आता आम्ही आलोय बीच वरती, बघू शकता बीच वरती पोहोचलोय. नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. आज आपण चाललोय अलिबागला. अलिबाग म्हणजेच मांडव्याला चाललोय. तर मित्रांनो, मांडव्याला जातोय त्याचं कारण आहे आपली छोटी बोट, त्याचं थोडंसं काम आहे, ती घेऊन जाणार आहोत आपण अलिबागला. आणि मित्रांनो, आता मी आहे हे बघा मोठ्या बोटमध्ये आहे. मोठी बोट पॅक केली आहे. आंघोळ झाली आहे, सर्व काही झालं आहे. आता जायचं आहे अलिबागला, त्याच्यामुळे लवकर उठलो आहे. आणि सकाळचे आता वाजलेत आहेत 7 वाजलेत आहेत. तर 7 वाजलेत आणि जायचं आहे आता अलिबागला. लवकर जायचं आहे कारण आता लो टाईड चालू झालं आहे. तर 9 वाजेपर्यंत आपण पोहोचलो पाहिजे अलिबागला. आणि आपण जाणार आहोत यम्मावरती, सेलिंग करत नाही जाणार आहोत. आणि आता मी वाट बघतोय कोणी आपल्याला छोट्या बोटवर सोडेल. आणि बघू शकता खूप सुंदर असा आपल्याला व्ह्यू बघायला भेटतोय आहे. तर हा सनराईज झालाय नाही, तर मी वाट बघतोय आहे कोण मला माझ्या छोट्या बोटमध्ये सोडेल, कारण मग तिकडून मला बोट घेऊन जायचं आहे जेट्टीवरती, कारण आपल्याला त्या बोटमध्ये पेट्रोलसुद्धा भरायचं आहे. मित्रांनो, ही माझी पहिली व्हिडिओ आहे आपल्या ह्या ॲक्शन कॅमेऱ्यामधून. तर चला let's go. तर मित्रांनो, आत्ता वाजलेत हे बघा 8:30 वाजलेत आणि 1.5 तास लेट. आणि आपली सर डायरेक्ट बोटच आली आहे. तर चला
सावकाश चढ तू.
चला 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 चला. हा बघा, आता संदेश मामा पण आला माझ्यासोबत. तर संदेश मामा पण येतोय आहे. मी लतेशला जाणार होतो, सोबत संदेश मामा पण आलाय आहे. आता आपली जर्नीला सुरुवात झाली आहे.
बाकी आहे. आता पेट्रोल टाकायचं आहे.
चला पेट्रोल टाकायचं, पेट्रोल पण संपलाय आपला. तुम्हाला बोललो की पेट्रोल टाकायला जाणार आहोत, पण पेट्रोल घेऊन आलाय संदेश मामा आणि लखनदा. तर चला, लखनदा लतेशदा एकच आहे. आणि ही बघा आपली बोट.
तर चला, काय संदेश मामा, गावावरून आता झालाय. चला तर चला मित्रांनो, आपल्या जर्नीची सुरुवात झाली आहे. आणि हे बघा, आता खूप सुंदर असा आपला सनराईज बघायला भेटतोय. हे बघा, इथे सीगल उडतात आहेत आणि इथे संदेश मामा बसलाय आता. तर आपल्याला जायला आता किती टाइम लागणार लागतील? जायला किती टाइम? एक तास, एक तास ते सव्वा तास लागणार आता जाण्यासाठी. बघूया, आता इंजिनवरच जातोय आपण, तर शक्यता जास्त आहे लवकर पोचू. तर चला, let's go. Radhe Radhe. एक तास पोहोचणार ना एक तासात. आणि हा बघा मित्रांनो, आपला ड्रायव्हर आहे लतेशदा, इथे मस्त मांडी घालून बसलाय. आणि आता इथे संदेश मामा बस आरामात. चल आता मी पुढे जातो, थोडा सीवड घेतो आता. तर चला, हे बघा बाकीची मंडळी, बाय बाय. <laughs> तर चला. तर मित्रांनो हे बघा, आता ही चालली आहे नेट, फिशिंग नेटची बोट चालली आहे. कुठे चालली आहे? कसारा बंदर. तर संदेश मामाने सांगितलं आपल्याला इथे आता कसारा बंदरला चालली आहे आणि इथे काय मोठा फिश मार्केट झाला आहे. तर आता इथे मोठा फिश मार्केट झाला आहे, तर आता लोक तिकडेच जातात मोस्टली. आता तिकडे मोठा लिलाव होतो. आपल्याला जमेल तर काहीतरी जाऊ आणि आता आपण तिकडे सुद्धा एक्सप्लोअर करू, दाखवू तुम्हाला कसा असतो तो सुद्धा मार्केट. आणि मित्रांनो, मी दोन ऑलरेडी मार्केटचे व्हिडिओ टाकलेत, एक सासनडॉक आणि एक भाऊचा धक्का. जर ती बघितला असेल तर ती सुद्धा व्हिडिओ बघून या. आणि आता आम्ही पोचलो आहे चॅनलमध्ये. चॅनल म्हणजे हा शिपिंग, जे शिप जातात, कार्गो शिप असतील किंवा कोणतेही मोठे कंटेनर शिप, बल्क कॅरियर, कोणतेही मोठे कार्गो शिप्स असतील तर ह्या चॅनलमधून जातात. आता मुंबईच्या आपण चॅनलमध्ये पोचलो आहे. हे बघा, हा चॅनल आता पूर्ण इथून स्टार्ट झाला चॅनल. हे बघा, ही चालली बोट. ही बघा, इथे आता हे अँकरवर आहेत, हे अँकरवर शिप्स आहेत. हा बघा मित्रांनो, आपल्या समोर जो शिप जातोय त्याला ड्रेजर बोलतात. हा जो ड्रेजर आहे, हा बघा, बघू शकता. तर हा जो ड्रेजर आहे, तो ड्रेजर आहे ना, त्या ड्रेजरचं काम असं असतो की समुद्राची खोली कमी झाली असेल, म्हणजे हा चॅनल आहे जो आता आम्ही आता चॅनलमध्ये आहोत, हा जो चॅनल आहे शिपिंगचा, तिथे काय होतं की गाल येऊन बसते, ती गाल बाजू करण्याचा किंवा हटवण्याचं काम असतो त्या ड्रेजरचा. म्हणजे अर्थात खोली वाढवतो. जी समुद्राची खोली असते कमी झाली असेल तर ती खोली जास्ती करतो, जेणेकरून शिप असतात त्यांना जाण्यासाठी काही प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे. आणि आता आपण 5 ते 10 मिनटात आता पोहोचणार आहोत ऑइल रिग जवळ. हे बघा, इथे आता आपल्याला ऑइल रिग बघायला भेटतात, एक, दोन, आणि तिथे शिप्स आहेत.
तर मित्रांनो, आपल्याला आता गेटवेवरून निघून बरोबर 25 मिनटं झाली आहेत. 25 मिनटाच्या वेळानंतर आत्ता आपण येऊन पोचलो आहे. बघू शकता आता हे बघा, हे ऑइल रिग जवळ येऊन पोचलो आहे. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये लांब वाटते, पण आपण खूप जवळ येऊन पोचलो आहे. आणि आपण जेव्हा ऑइल रिग जवळ पोचतो तेव्हा आपला जो चॅनल असतो, शिपिंग चॅनल, तो क्रॉस होऊन जातो, संपतो चॅनल आणि मग ऑइल रिग आणि पुढे आपल्याला जायचं आहे. तर इकडे सुद्धा आहे ना आता थोडे थोडे बघा डोंगर दिसत आहेत, हे उरणचे डोंगर आहेत हा बघा इकडे. आणि इथे स्पीड बोट चालली आहे आणि तिकडे ती मालदार फेरी सुद्धा येते आहे, ही बघा. आणि हे बघा आता इथे ऑइल रिग आहे, हा इथे एक ऑइल रिग आहे, ते दोन ऑइल रिग आहेत, तिकडे दोन ऑइल रिग आहेत आणि तिकडे एक. तर इथे असे 4 ऑइल रिग आहेत. मागच्या महिन्यामध्ये इथे 7 ऑइल रिग होते, आता 3 गेलेत आहेत, आता बॉम्बे आयला गेले असेल ते, आणि बाकीचे हे आहेत. आणि हा बघा सूर्य आता ढगांच्या पाठी गेलाय, त्याच्यामुळे आपल्याला ऑइल रिगचा खूप सुंदर असा व्ह्यू येतोय आहे. तर मित्रांनो हे बघा आता आपल्याला इथे बघायला भेटते अजंता आणि मालदारची क्रॉसिंग. हे बघा चला यांची क्रॉसिंग झाली आता आणि मालदार चालली आता अलिबागला आणि अजंता चालली आहे गेटवेला.
हा Bhavik Patil बसलाय आणि आता आपण आलोय काशा खडपाच्या बाजूला. हा बघा तुम्हाला दिसेल लाईट हाऊस एकदम लाईटीच्या किरणांच्या बाजूला आहे, इथून तुम्ही बघू शकता. हा काशा खडप आहे आणि आता आपल्याला थोडा थोडा मांडवा दिसायला लागलाय. आता PMP Alibag वरून मुंबईला जात आहे. बघा तुम्ही बघू शकता त्याच्या पाठीमागे सगळे सीगल उडत आहेत. आणि आता मोठ्या मोठ्या लाटा आलेल्या आहेत. बघा काय शाबास, पाणी असं उडायला.
तर मित्रांनो आता आपल्याला गेटवेवरून सोडून 1 तास झाला आणि 1 तासानंतर आता आपण येऊन पोचलोय मांडव्याला, मांडवा जेट्टी. आणि मित्रांनो हा बघा हा आहे बोय, पोर्ट अँड बोय. तर हा असतो नेव्हिगेशनसाठी. बोट असते ना ती आपली बोट या साईडून आली पाहिजे. हे बघा तिथे ग्रीन बोय आहेत, तिकडे ग्रीन बोय आहे, तिकडे ग्रीन बोय आहे आणि तिकडे रोरो लागली आहे.
तर मित्रांनो, आपल्याला कुठल्याही खाडीमध्ये किंवा कुठल्याही चॅनलमध्ये जात असेल तर हे बोय असतात, ते मार्क असतात, ते आपल्याला लक्षात ठेवायला लागतात. आणि जो रस्ता असतो पाण्यामधला रस्ता, ते दाखवण्याचं काम करतात. मेनली त्या रस्त्याला चॅनल असे बोलतात. तर मित्रांनो, आता आपण जातोय बीचवरती. आपल्याला बीचवरती बोट घ्यायची आहे वरती, कारण आपलं काम पाण्यामध्ये होणार नाही आहे, म्हणून आपण आता मांडव्याला आपली बोट घेऊन आलो आहे. तर चला आता आपण जाऊया. तर मित्रांनो, हा बघा, हा धक्का आहे. तर हा धक्का म्हणजे ही प्रोटेक्शन वॉल आहे, जेणेकरून आहे ना, जेव्हा सी आहे ना, सी रफ होतो, जेव्हा सीमध्ये वादळ येतो, पाण्यामध्ये वादळ येतो, तेव्हा जेट्टीला आहे ना फेरी आदलून काही नुकसान नाही झालं पाहिजे, म्हणून हा सेफ्टी वॉल लावलेला आहे. मगाशी जी आली आहे मालदार, ती आता इथे लागली आहे, थोड्या वेळाने आता निघेल. आणि इथे सर्व स्पीड बोटी आहेत गेटवेला जाण्यासाठी. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय आता मांडव्याला. मांडवा म्हणजे अलिबागला पोहोचलोय मित्रांनो. तर चला मित्रांनो, जाऊया बीचवरती आणि बीचवरती जाऊन तुम्हाला भेटतो. Let's go.
A few moments later.
आता आम्ही आलोय बीचवरती, बघू शकता बीचवरती पोहोचलोय. आणि बघा आपली बोट आहे, ती बोट आता इथे लावली आहे, पुढे पार्क केली आहे, तिकडे पुढे अँकर टाकला आहे आणि पाठीमागे टायराला बांधले. तर हे बघा, आता हा जो टायर आहे तो आपल्याला बोटीखाली टाकायचा आहे आणि तो काम करायचा आहे. हे काम झाल्यावर आपल्याला जायचं आहे नाश्ता करण्यासाठी. तर आता हा बघा, हा टायर सुकला इथे, त्याला बांधलं आहे. तो टायर आपल्याला बोटीखाली टाकायचा आहे, जेणेकरून तो खालचं आपल्याला काम करायचं ना बोटीचं, तो काम करण्यासाठी भेटला पाहिजे. तर आता हे सर्व काम झालं की आपण जाणार आहोत आता नाश्ता करण्यासाठी. आता जायचं आहे पाण्यामध्ये, तर पाण्यामध्ये जायच्या अगोदर आपण आपला कॅमेरा इथे वरतीच ठेवूया आणि थोडंसं काम आहे ते करून घेऊया. आता तुम्हाला डायरेक्ट नाश्ता करताना भेटतो. Let's go. तर मित्रांनो, आता आपण आलो नाश्ता करण्यासाठी. हा बघा, क्षणभर विश्रांती स्नॅक्स कॉर्नर, नाश्ता तयार आहे, तर चला खाऊया. हा बघा, इथे कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि हा आहे बघा इथे जेट, तर मांडवा जेट्टी चालू होते, तिथून बाहेर पडलात की पहिलाच जो शॉप आहे, पहिलाच जो स्नॅक्स कॉर्नर आहे तो हाच आहे, क्षणभर विश्रांती. तर चला जाऊया आपण. हा बघा, खूप छान असा सजवलेला आहे, तर चला जाऊया. आणि इथे लतेश दा आणि इथे संदेश मामा, हा आपला दुकान आहे. तर चला आता आपण ऑर्डर दिली आहे, तर ऑर्डर आल्यावर तुम्हाला भेटतो डायरेक्ट. आता आम्ही मागवला रस्सावडा, संदेश मामाने पण रस्सावडा आणि लतेश दानी मागवला आहे मिसल पाव, मिसल. तर या मित्रांनो, आता आपण खाऊया रस्सावडा. हा बघा, आणि खूप छान रस्सावडा असतो. मी नेहमी आलो की रस्सावडाच खातो. तर पुन्हा एकदा टेस्ट करूया, टेस्ट तशीच आहे की बदलली आहे ते तुम्हाला सांगतो. तर आता आपण चेक करूया.
कसा आहे संदेश मामा, रस्सा वडा कसा आहे? आता आपण चेक करूया. अजून पण तसाच आहे, टेस्ट नाही बदलली आहे. या नाश्ता करायला. तर मित्रांनो, मागाशी बघितलात की आपली जी पार्सल होती आणलेली ती घेऊन गेलेत आणि साक्षात दादा सुद्धा आलाय आहे. हा बघा, इथे साक्षात दादा करतोय काम चालू केलंय त्याने. हा बघा, इथे आपलं छोटंसं इथे हे तुटलेला, हा बघा तो काढलाय आता आणि दुसरा चेंज करायचा आहे.
तुझी बॅक.
हा बघा, हा बघा, हा इथे असा बसणार आहे. तर हे काम चालू आहे, साक्षात वरती काम करतोय, इथे बसलाय आणि पाणी सुद्धा ओटलंय. हा बघा, ओटी झाली आहे, खाली गेलाय पाणी. आणि मित्रांनो, आता काय करायचं, काम होईपर्यंत वाट बघायची. तर काम होईल लवकरच. काम झाल्यानंतर मग आता भरती होण्यासाठी सुद्धा वाट बघायला लागेल. संध्याकाळी भरती होईल, मग आपण पुन्हा गेटवेला जाणार. चला आता सध्या काम चालू आहे, तर काम करूया, नंतर तुम्हाला भेटतो. कुठे जातोय आपण? चला मित्रांनो, आता चाललोय आपण. कुठे चाललोय तिकडेच जाऊन दाखवतो. तर चला आता मस्त आहे की आपल्याला राईड भेटली आहे. हा बघा, आपल्याला साक्षात घेऊन चाललोय.
फुकट ट्रॅव्हल.
फुकट फुकट ट्रॅव्हलिंग. आम्ही आता हिचायकिंग करतोय, हिचायकिंग करून चाललोय. तर मित्रांनो, आता आपण जात होतो, राईड तर फ्री भेटली आहे, सोबतच लतेश दाने आपल्याला हे बघा लस्सी दिली आहे. तर मँगो लस्सी पितोय, तर चला लस्सी पिऊया. तर मित्रांनो, हे बघा आपल्याला एक गावाकडचा सीन बघायला भेटतोय आहे. हे बघा किती मेंढर आहेत, हे बघा, हे खूप ट्रॅव्हल करतात ने. Bye bye. Bye bye.
तर मित्रांनो, आता आपण वाडीमधून आलो आहे. मगाशी वाडीमध्ये गेलेलो, जाम काढलेत, ते जाम घेऊन आलो. माझ्या पाठी बघा हे दिसतात आहेत. तर हे बघा, हे बघा मित्रांनो, हे बघा खूप सारे जाम आणलेत सोबत.
ते मोठे पडले ने.
हे बघा, आता हा आणलाय आम्ही मध आहे, हा प्युअर मध आहे, जो पूर्ण मधमाशीचा जो पोला असतो, पोलाच नाही पोलाच बोलतात त्याला, तर मधमाशीचा पोला असतो, तर त्याच्यामधून आमच्या समोर काढलेला हा मध आहे. आणि हे बघा, आता आम्ही आणलं इथे जाम दाखवले.
जाम नका जाम.
आता हे बघा, हे फ्राय राईस आणलं आहे आणि इथे व्हेज मंचुरियन आहेत. आणि दादाला उपवास नाही आहे, तर दादाने घेतलं आहे चायनीज नॉनव्हेज. आणि मित्रांनो, जाम खरंच खूप गोड आहेत. आणि मगाशी बोललो मी जातोय आहे, तर आम्ही गेलेलो गाडीमध्ये आणि हे जाम आणलेत, खरंच खूप भारी आणि गोड आहेत एकदम. लालवाले जाम कमी होते, एक एकच खायला भेटलं आहे, बाकी हे हिरवेवाले जाम आणलेत आहेत. काय दादा, कसे होते जाम?
जबरदस्त.
एक नंबर. तर चला मित्रांनो, आता जेवायला बसतोय, तर या जेवायला. तर मित्रांनो, आम्ही आता जिथे जेवायला बसलोय तिथे तुम्हाला लोकेशन दाखवतो. बघा आमचं जेवण आणि आमच्या समोर आहे बघा ही माडाची झाडं आणि इकडे समोर समुद्र. तर आता कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही पण आम्हाला दिसतोय आहे. तर असं काही आहे. आम्ही बघा जेवायला बसलोय, पूर्ण मस्त सावलीमध्ये बसलोय, सावलीमध्ये बसलोय आणि मस्त वातावरण आहे.
नाही
तर जेवतोय आणि जेवण मस्त झोपणार आहोत आणि झोपून झाल्यावर नंतर तुम्हाला भेटेन. तर चला let's go. नमस्कार मित्रांनो, गुड इव्हिनिंग. गुड इव्हिनिंग. संध्याकाळचे वाजलेत 5 आणि आत्ता पाणी ऑलमोस्ट भरला आहे, म्हणजे अजून आपली बोट तर वरतीच आहे, पाण्यामध्ये अजून गेली नाही. ते बघा आपली बोट अजून वरतीच आहे. मस्त 2 ते 3 तासाची झोप मारली आहे. आणि हे बघा, हे जाम घेऊन चाललोय आहे. जाम तर खूप आहेत. आता जाऊया, दादा तिथे बसलाय बोटमध्ये ऑलरेडी. खूप भारी झोप लागली खरंच. ते बघा मित्रांनो, तिकडे खाली बोट दिसत आहेत ना, तिथपर्यंत पाणी गेलेला खाली, खूप खालपर्यंत गेलेला पाणी. समुद्राला ओटी खूप, आता आज एकादशी आहे त्याच्यामुळे आता भरती ओटी जास्त होते आहे. तर आता पाणी भरल्यावर जाऊ आम्ही. <laughs> तर मित्रांनो, संध्याकाळचे वाजले 6:30 आणि आम्ही बोटमधून आलोय आता पुन्हा एकदा जमिनीवर, कारण आमच्या बोटीचं काममध्ये थोडा प्रॉब्लेम झाला आहे. त्याच्यामुळे आता आम्ही चाललो आहे फेरीने अलिबाग म्हणजे मांडव्यावरून जातो आहे मुंबईसाठी, आता गेटवेला फेरीने. तर आता आपण जेट्टीवर जातो आहे. तर जेट्टीवर काय काय आता अपडेट झालं आहे ते तुम्हाला सांगतो.
फॉलो करतोय तो बघ.
हा बघा, हे बघा, ही समोर कमानी झाली अपडेट. कमानी नव्हती आता, मागच्या वर्षीपर्यंत नव्हती. आणि नंतर मग हे बघा, इथे सुद्धा हे आता नवीन झालं आहे. हे चार्जिंग स्टेशन होतं पहिल्यापासूनच. बाकी थोडंफार अपडेट झालं आहे. हा बघा, इथे हा गेट मोठा केला आहे, हा गेट एक मोठा केला आहे. अजून काही मायनर मायनर चेंज केलेच आहेत. तर आपण येणार आहोत आणि एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहोत गेटवेवरून इथे अलिबागसाठी. तर त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवेन मी काय काय अपडेट झालं आहे, काय नाही झालं आहे. तर आता चाललो आहे आपण पुन्हा घरी. तर मित्रांनो, व्हिडिओला इथे समाप्त करतो. व्हिडिओ आवडले असेल तर like, share, subscribe. Keep loving, keep supporting. मी Bhavik Patil तुमची रजा घेतो. Tata, bye bye.